माझं बबनराव लोणीकरला सांगणं आहे की तुम्ही शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव द्या. तुमच्यासारखे हजार बबनराव लोणीकर शेतकरी त्यांच्या कामामध्ये, त्यांच्या शेतामध्ये असले हजार बबनराव लोणीकर कामाला ठेवतील.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरेंचा.
अरे या वाचा वीर बबन लोणीकरचं करायचं काय? शेतकऱ्याचा अपमान करणाऱ्या बबन लोणीकरचं करायचं काय? लोणीकरचं करायचं काय? या बबन लोणीकरचं करायचं काय? वाचा वीर बबन लोणीकरचं करायचं काय? भाजप सरकारचा, शेतकरी विरोधी भाजप सरकारचा.
काय आंदोलन केलंय आपण नेमकं आज?
ही जी भाषा आहे, बूट आमचा, कपडे आमचे, ही भाषा तुमची वापरायची तुमची ही नाही. तुम्ही कसा ही शेतकऱ्याला तुमची भूमिका ही बरोबर नाही. ही जर तुमची भूमिका असला शेतकऱ्यापासून जर तुम्ही एक दिवस जर शेतकऱ्याला जर नांगूर फिरला तुमचं काय होईल ते तुम्हाला माहीत आहे.
विश्वविशाल खाली
पण तुम्ही शेतकऱ्याला आमचा बूट, आमचे कपडे ही अशी भिकारी समजू नका. तुम्ही शेतकऱ्याला भिकारी कोण आहे ते तुम्हाला माहीत आहे. ही तुम्ही फक्त असली भाषा वापरू नका का शेतकरी करता तरी. तुम्ही दुसऱ्याला कोणाला बी वापरा भाषा, पण शेतकरी करताही नाही. शेतकऱ्याचा जर एकदा नांगूर फिरला तुमच्यावर तर पुन्हा तुमचं काय होतं ते बघा तुम्ही पुन्हा. ही कपडे आमची, बूट आमची, अमुक तमुक ही तुमचं नाही, फक्त शेतकऱ्याचं सगळं आहे ते. ही तुमची ही जी भूमिका आहे शेतकरी पण तुमची समजी बोलली आहे ती. शेतकऱ्याचा एकदा ही जर फिरला का मुरडळ, तुम्हाला काय भीक मागावं लागते हे ते तुम्हाला माहीत आहे. आम्ही सांगायची काय गरज नाही तुम्हाला कोणाला.
काय केलं आज?
आंदोलन नेमकं काय केलंय आपण? बोला.
आपण बघतो की भारतीय जनता पार्टी सत्तेमध्ये आल्यापासून शेतकऱ्याला सतत अवमान करत आहेत. ते कोकाटे म्हणून मंत्री आहेत, त्यांनी सांगितले की वसाडगावची पाटील की म्हणून मला ते खातं दिलं. परत काल म्हणले बबनराव लोणीकर की तुमच्या बापाला पेरणीचे पैसे आम्ही देतो, म्हणजे मोदी देतो. परत तुमच्या आईला, तुमच्या बायकोला, तुमच्या बहिणीला लाडकी बहीण योजनेमधून जे पैसे मिळतात ते पैसे आम्ही देतो. आणि तुमच्या पायातील चप्पल असेल, तुमच्या पायातील बूट असेल, तुमच्या अंगावरचे कपडे हे आमच्यामुळं आहेत. पण बबनराव लोणीकरला मला सांगायचं आहे की जगाचा पोशिंदा असलेला शेतकरी राजा, जर शेतकऱ्याने पिकवलं तर आज आपण सगळे खाऊ शकतो, तुम्ही आम्ही खाऊ शकतो. आज त्या शेतकऱ्याला तुम्ही सतत अवमान करत आहात. त्या बबनराव लोणीकरचा मी प्रथमतः जाहीर निषेध करतो. बबनराव लोणीकर कशाचे लोणी खाऊन एवढे मोठे झालेत? शेतकऱ्याचं लोणी खाल्लेलं आहे त्यांनी, मतदाराचं मताचं लोणी त्यांनी खाल्लेलं आहे, म्हणून आज त्यांनी एवढे गडगंज झालेले आहेत. त्यांनी जे आज महागड्या गाड्यामध्ये फिरतात, त्याच्या गाडीमध्ये जे डिझेल असतं ते शेतकऱ्याच्या कष्टातून गेलेलं आहे. मग नागरिकांच्या टॅक्समधून जो पैसा मिळतो त्या टॅक्सच्या कर स्वरूपामधून ते आज एवढ्या मोठ्यामध्ये गडगंज अब्जोवती झालेले आहेत. माझं बबनराव लोणीकरला सांगणं आहे की तुम्ही शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव द्या. तुमच्यासारखे हजार बबनराव लोणीकर शेतकरी त्यांच्या कामामध्ये, त्यांच्या शेतामध्ये असले हजार बबनराव लोणीकर कामाला ठेवतील, म्हणजे एवढी शेतकऱ्याची ऐपत आहे. परंतु तुम्ही शेतकऱ्याचा अवमान करू नका. याच्या पुढे जर बबनराव लोणीकर यांनी त्यांची भाषा नाही जावं सांभाळली तर माझं महाराष्ट्र शेतकऱ्यांना नम्र आव्हान आहे की बबनराव लोणीकर जिथं दिसतील त्यांना रूम न बडवल्याशिवाय राहू नका. आज आम्ही या ठिकाणं शेतकऱ्याच्या वतीनं व शिवसेना युवा सेनेच्या वतीनं, धाराशिव जिल्हा शिवसेनेच्या वतीनं बबनराव लोणीकरच्या प्रतिमेला जोडं मारो आंदोलन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे.
ओके.